नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आजचा जो आपला विषय आहे, नवीन वर्षात वाहतूक विभागाचं, आर टी ओ विभागाचं कुठलं काम हे चालणार आहे आणि नवीन आदेश हा लागू होणार आहे. म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रात जुन्या वाहनांना, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील वाहनांना, रिक्षा, टॅक्सी, वडा, टमटम, टमटम ट्रक यांना जुन्या वाहनांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या लागणार आहेत. आणि एवढ्या मोठ्या जवळजवळ पावणे दोन, दीड कोटी, दोन कोटी वाहनांना हे कशी काय अंमलबजावणी करणार आर टी ओ अधिकारी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटची? आणि हे प्रत्येकाला हा कायदाच झालेला आहे. पण आता नवीन गाडी ज्या वेळेला आपण रजिस्ट्रेशन करतो त्या गाड्यांना ती हाय सिक्युरिटी नंबर प्लेट येते, परंतु आता जुन्या गाड्यांच्या सुद्धा ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या बदलण्याचं काम हे मात्र चालणार आहे. आता त्याच्यामुळे रिक्षा टॅक्सीवाल्यांना तर खर्च येणार आहे, प्रत्येक वाहन मालकाला खर्च येणार आहे, परंतु शासनानं योग्य रीतीनं अंमलबजावणी केली तरच हे काहीतरी काम व्यवस्थित करतील, नाहीतर आर टी ओवाले सुद्धा घोळ करतील. त्यासाठी शासनाला काही आर टी ओच्या कमिट्या नेमाव्या लागतील. मग ह्या high security number plate booking कोण करणार, किंवा त्या आर टी ओच्या माध्यमातून जर बुकिंग झाल्या तर आणि आर टी ओ कार्यालयातून वाटप झाल्या तरच त्या योग्य पद्धतीनं लागतील, नाहीतर बाहेर कुणीही कशाही ते सिक्युरिटी नंबर प्लेट जर कर हाय सिक्युरिटी नंबर प्लेट घ्यायला गेले तर मोठी लुटालूट होईल. जर शासनानं काही आर टी ओच्या समित्या नेमल्या, विभागवाईज समित्या नेमल्या आणि आर टी ओच्या इथूनच जर ती high security number plate booking केली तर ती आर टी ओ कार्यालयातच सात दिवसाच्या आत, दहा दिवसाच्या आत येईल आणि मग तो वाहनवाला घेईल. जर सरकारनं अशा पद्धतीनं जर नियोजन केलं तर सर्वसाधारणपणे लोकांची पिळवणूक, लुटालूट होणार नाही. पण हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तर लागल्या पाहिजे जुन्या वाहनांना, तो कायदाच आहे, नियमच आहे. पण सर्वसाधारणपणे दीड पावणे दोन कोटी वाहनांना जर ह्या लावायच्या म्हणलं आणि बाहेर हे गुरु लोक जर हे करायला लागले किंवा वाहनांचे डीलर लोक जर हे लॉबिंग करायला लागले तर हे मात्र मोठ्या पद्धतीनं लुटालूट करतील आणि सर्वसामान्यांची पिळवणूक होईल. त्यासाठी जर आर टी ओ विभागाच्या एक सात आठ समित्या जर नेमल्या आणि त्या समितीच्या माध्यमातून विभागवाईज त्या high security number plate booking केल्या की म्हणजे वाहनाचं फिटनेस नूतनीकरण करण्याच्या अगोदर पंधरा दिवस, वीस दिवस, तर ह्या टप्प्याटप्प्यानं जर लावल्या तरच हे शासनाला योग्य रीतीनं आणि नियोजनबद्ध पद्धतीनं काम करता येईल. नाहीतर सर्वात मोठा सावळा गोंधळ हा नवीन वर्षात आर टी ओ अधिकारी हे घालतील. आणि जर आर टी आणि त्याच्यासाठी एक कमिटीसुद्धा, ह्यांच्यावरती निरीक्षण कमिटीसुद्धा नेमावी लागेल शासनाला, की आर टी ओवाल्यांनी ज्या कमिट्या नेमल्याचा तुम्ही, तर ती कमिटी बराबर काम करते का नाही, लोकांना वेळेत मिळत आहेत का नाही. पण जर हे आर टी ओच्या माध्यमातून हाय सिक्युरिटी नंबर प्लेटचं जर जुन्या वाहनांच्यासाठी बुकिंग केलं तर ते आर टी ओ कार्यालयात आलं तरच लोकांना त्याचा न्याय मिळेल, फायदा मिळेल. नाहीतर बाहेर जर मात्र हे कोणीही गुरु लोक काय जर करायला लागले तर मोठा लोचा होईल आणि जनतेची लुटालूट होईल. ह्याही काही गोष्टी ह्याच्यातून निर्माण होतील. Number plate, high security number plate ह्या जुन्या वाहनांना नवीन वर्षात लागणार, त्याची कुठल्याही क्षणी अंमलबजावणी होईल. पण शासनानं व्यवस्थित प्रोग्राम फिट करून जनतेत पारदर्शकता येण्यासाठी आर टी ओच्या माध्यमातून जर या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावल्या तरच जुन्या वाहनांना योग्य पद्धतीनं ह्या सिक्युरिटी नंबर प्लेट लागतील. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.